तर विषय कसा होता माहिती आहे का? अं, मी नाही का कंपनीत कामावर होतो हिपीटॉममध्ये आणि तीन शिफ्टमध्ये काम करत होतो नाही का, फर्स्ट सेकंड थर्ड. आणि I T झाला होता माझा, पण काय फिटर झाला होता नाही का, bench fitter, lathe machine, drill machine, C N C V N C याच्यावर. I T झाल्यानंतर सहा सात महिने काम केलं मी. पण काय ते बारा घंटे होतं पहिले नाही का, अं, हरिहर इंडस्ट्रीज म्हणून होतं, तिथं काम केलं. पण सकाळी सात ते स- नाही का संध्याकाळी सात असायचं होतं. आणि त्यानंतर नाईट जर असली ना संध्याकाळी सात ते सकाळी सात. मग मी सकाळी आलो ना नऊ वाजता यायचो नाही का, थोडा टाइमपास व्हायचा आणि झोपलो डायरेक्ट संध्याकाळी सहाला उठायचो. एवढा खाता नाही का, म्हणजे अशी लाईफ झाली होती अं, नाही का, म्हणजे दिवस कळत नव्हता, रात्र कळत नव्हती. मला I T करून नाही का म्हणजे आता थोडं लॉसच होऊ राहिला असं नाही का, डोळ्याच्या खाली असं काळं काळं आलं होतं, नजर थोडी कमजोर झाली होती. मग त्यानंतर मग युपी टॉममध्ये गेलो, म्हणलं जाऊ दे आता आठ घंटे करू आपण नाही का काम. I T I T झालं म्हणलं आता दुसरा काही पर्याय नाही म्हणलं आपल्याकडे नाही का, दहावीच्या बेसवर आपण I T केलं आहे. मग तिथं फर्स्ट करायचो, सेकंड करायचो, थर्ड करायचो, असं नाही का शिपा करायचो. पण ते पण नव्हते परत हप्ताभर नाही का. फर्स्ट असली का मग डोळे एकदम ओके, त्यानंतर सेकंड चालू व्हायची, मग परत झोप नव्हती येत नाही का, बारा संध्याकाळी आलं नाही का. मग त्यानंतर थर्ड असायची बारा ते सकाळी सात, मग परत झोपायचे वांदे, असं हप्ता हप्ताभर नाही का म्हणजे टेन्शनमध्ये होतो नाही मी. मग तिथे एक नाही का म्हणजे आमच्या ते काम करत होते नाही का, अं, त्यांचं नाव काय दीपक काहीतरी नाही का, ते म्हणे यार अक्रम ऐक म्हणे तू नाही का टायपिंगचा कोर्स कर म्हणे नाही का, कुठेतरी कर म्हणे टायपिंग कोर्स, एखाद्या सेतू बितू म्हणे नाही का, थोडंफार दहा पाच हजार तुला काम भेटून जाईल म्हणे नाही का चांगलं, हे काय करतो म्हणजे का तुझं वय पण नाही असं तसं. अं, तेव्हा एकोणीस वय असं ना, अठरा एकोणीस नाही का. पण ते म्हणजे नाही का तू एवढा एजचा पण दिसत नाही आणि काय करतो म्हणजे नाही का अशी कंपनीत काम. मग एक अं, नाही का मित्र होता माझा नाही का, म्हणजे माझ्या घराच्या शेजारी जायचा आणि यांच्याकडे क्लासला होता नाही का, किरण विजारी म्हणून होता नाही का. त्याने मला सांगितलं म्हणजे का असा असा क्लास आहे भाऊ, शुभम कम्प्युटर म्हणून आहे, सर एकदम चांगलं शिकवतात म्हणे नाही का. मला पण चांगलं म्हणजे नाही का अं, तिथून नॉलेज भेटले नाही का, बोलण्याची पद्धत भेटली नाही का, असं नाही का काय म्हणतो त्याला, अं, समोरच्याला आदराने बोलायचं नाही का, असं नाही का एकदम. म्हणजे तिथं जाऊन तू मग एकदा बघून ये नाही का, सरांशी बोल असं तसं. म्हणलं बघतो भाई. तर मी म्हणलं नाही का कानाकडे केलं परत मग नाही का ते जे दीपक नाही का होते नाही का आमचे कामगार, ते परत म्हणले नाही का अरे तू गेला नाही का म्हणलं अजून. मी नाही का काम नाही का असं म्हणलं जाऊ दे पुढे चालेल म्हणलं, जा पैसा भेटू राहिला आपला, काय लोकं जायचं. त्यानंतर परत ते म्हणले नाही का अरे जा भाई तू कशा लोक नाही का लाईफ बरोबर करतोय म्हणलं, अजून पण टाईम आहे तुझ्याकडे. मग त्यानंतर आलो नाही का ते मित्र आला मला, मला काय माहितीच नव्हतं क्लास कुठे हे पण नव्हतं माहिती का फर्स्ट फर्स्ट टाइम आलो, सर भेटले मला नाही का, सर ते सर म्हणे बस कुठेच नव्हते का, सगळ्या बॅच गेल्या, ते तीन वाजता आलो तुम्ही अडीच तीनच्या दरम्यान सगळे बॅचेस झालं. तर सर मग सरांनी समजून सांगितलं का काय केलं म्हणतो आतापर्यंत नाही का, पुढं काय करायचं करिअरमध्ये, कम्प्युटरबद्दल काही नॉलेज आहे का. मला काहीच नॉलेज नव्हतं, सीपीयू कशाला म्हणते, मॉनिटर कशाला म्हणते, काहीच म्हणजे माहितीच नव्हतं नाही का, कम्प्युटर चालू कसं करायचं बंद कसं करायचं काहीच नव्हतं माहिती.
मग सरांनी नाही का थोडं नाही का नॉलेज दिलं नाही का, या असं तसं थोडे महान महान व्यक्ती नाही का, शिवाजी महाराज, अब्दुल कलाम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही का, त्यांच्याबद्दल थोडी माहिती सांगितली. त्यांनी कसे कसे नाही का म्हणजे कोणत्या कोणत्या स्टेपनी पुढे आले नाही का ते असं तसं करून. अं, मग नाही का ते जवळजवळ एक दीड तास नाही का, पण मला असं नाही का हे झालं नाही का, मी डायरेक्ट उद्याच नाही का सर म्हणलं मी उद्यापासून डायरेक्ट क्लास घेतो नाही का, म्हणजे मानायला लागलं भाई पहिले नाही का एवढं आदराने कोणी बोललं भाई आपल्याला खरंच नाही का एवढं नाही का खरंच म्हणजे माझं नाही का आणि एवढं मार्गदर्शन तर म्हणजे नाही का कोणी सांगितलं पण नव्हतं काय कसं करायचं. आणि मी असं नाही का भटकलेलो होतो. दहावीनंतर I T I केला, पोरं म्हणे I T I कर भाई लई पैसा आहे, परमनंट होशील डायरेक्ट तू. खरंच शप्पथ सांगतो, I T I कर, प्रायव्हेटमध्ये I T I केला, काम करून नाही का म्हणजे I T I करून इकडे नाही का समजा सुट्ट्या बिट्या असल्या काम नाही करून कोरोनाच्या काळात होता I T I मध्ये, मग त्याची फी भर फी भरली का प्रायव्हेटमध्ये होती सत्तर हजार भरून, पण काही ते फायद्यात नाही आला. त्यानंतर मग सरांकडे क्लास लावला भाई सहा महिन्याचा. आलो मग पहिल्या दिवशी काहीच माहीत नव्हतं, काय घाबरलेलो होतो म्हणजे मला काहीच माहीतच नव्हतं नाही का, आणि एकदम शांत होतो नाही का. आणि सर म्हणले बस म्हणले नाही का, काय येते ते म्हणे कर म्हणे तुला नाही का जसं जमतं तसं. म्हणलं सर मला काहीच जमत नाही म्हणलं काही याच्याबद्दल नाही का, म्हणलं एम एस सी झाली होती म्हणलं सातवीला माझी, त्यानंतर पण काय सातवी झाली त्यानंतर पण मला नाही का काहीच म्हणजे त्याच्याबद्दल काही माहितीच नाही म्हणलं. मग सरांनी टायपिंग मास्टर ओपन करून दिलं, म्हणजे जे जसं आहे ना तसं टाईप कर. मग ते नाही का नाही का कॅपिटल स्मॉल असायचं, मग कॅप्स लॉक ऑन होतं का नाही का, खरं सांगतो रे कॅप्स लॉक ऑन होतं. मी कॅपिटलमध्ये टाईप करत करत गेलो, सर गेलो दुसरीकडे, ते चुकी चुक आलं ना का, सगळं दोन तीन लाईन चुकी टाईप केलं नाही का, मला कळलंच नाही, ते बॅक होत नाही, काही होत नाही, काहीच माहीत नाही बटन. मग सरने समजून सांगितलं नाही का अशी कीबोर्डबद्दल थोडी माहिती दिली, एकशे चार बटन असते, फंक्शन की नाही का, कॉम्बिनेशन की, त्यानंतर टाईप काय म्हणते नेव्हिगेशन की नाही का, अल्फाबेटिकल, असे असे की असतात नाही का, ह्याचा यूज अशा व्यतिरिक्त होत असतो नाही का. त्यानंतर शिकत शिकत गेलो, नंतर मग दोन बुक घेतले नाही का दोन तीन दिवसांनी, म्हणजे राईट डाऊन करायचं नाही का, जे तुला प्रॉब्लेम नाही ते राईट डाऊन करायचं, मी जे शिकून ते राईट डाऊन करायचं एकदम स्टेप बाय स्टेप नाही का. आणि जे डायग्राम वगैरे असेल नाही का ते काढून नाही का त्याच्यावर परत प्रॅक्टिस करायची, करत करत भाई तीन महिने झाले मला नाही का असे म्हणजे नाही का बरंच. मग टायपिंगचा स्पीड नाही का पहिले सात आठ आले का पहिल्या दिवशी असं कसं तरी करून नाही का. त्यानंतर मग तीन महिने मी वीस वीस पर्यंत निघाला माझा स्पीड. मग एक्सेलचे प्रॅक्टिस पण करायला लागलो नाही का, थोडेफार जमायला लागले ते ई एम I नाही का, ई एम I म्हणून सन अँड डॉटर असे प्रॅक्टिकल होते, जमायला लागले. मग थोडेफार पी एम टीचा फॉर्म्युला वगैरे थोडंफार एकदम नाही का म्हणजे असं वाटायला लागलं की भाई काहीतरी शिकतोय आपण नाही का. पण तरी पण नाही का मी तरी पण नाही का म्हणजे क्लास लावून कामाला जायचो नाही का, इपिटमलाच होतो, कारण की पैसा तर फी तर भरावं लागेल आहे की नाही. इथून डायरेक्ट जॉब नाही भेटायला की नाही का, इथून शिकणं असं तीन चार महिने पण तिकडे कामालाच होतो मी. मग मी काय करतो माझ्या शिफ्टनुसार नाही का बॅचिंग करायचो. समजा मला नाही का फर्स्ट असली ना मग नाही का साडेतीन वाजता त्यानंतर यायचो, मग मग सर थर्ड असली तर मग नाही का सकाळी येऊन जायचो, असं करायचो नाही का, येता येता असं करायचो. म्हणजे जसं जसं तसं सर मला ॲडजस्ट करून घ्यायचं नाही का. आणि मग केलं भाऊ सहा सहा महिन्याचं नाही का मग ते कोर्स झाला आणि त्यामध्ये मी टॉपर होतो. जवळ टॅलीला मला काही पंच्याण्णव काही टक्के होते.
एक्सेलला नव्वद होते आणि टायपिंगचा स्पीड पहिले आठ होतं, पण पेपरला माझा पस्तीसचा स्पीड गेला आणि पंच्याण्णवची ॲक्युरसी होती. आणि तिथं पास काही ट्वेंटी आणि एटी याचा असं काहीतरी क्रायटेरिया होता. मग तिथं टॉपर ठरलो. आणि त्यानंतर मग नाही का म्हणलं आता काही आता आपण एक शिडी झालेली यशाची, ती सोडली ना मग आपण काही भटकतून म्हणलो नाही का. मग झाला तो क्लास माझा नाही का. मग काही एक दोन महिने सर म्हणलं मला जॉब बघायला होता नाही का. म्हणलं आता काही एक दोन महिने म्हणलं मी तिथंच करू राहिलो, म्हणलं क्लास झाला म्हणलं दोन महिने झाले पण काही जॉबच भेटेना. मग काय एप्रिल एकवीस मे तारीख होती नाही का, त्या दिवशी सर सरांचा मला कॉल आला नाही का, म्हणजे जा म्हणे असं असं नाही का स्टँडर्ड म्हणून कंपनी आहे, ती जाऊन म्हणे नाही का रिझ्यूम देऊन ये म्हणे नाही का, इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू घेते म्हणे तुझा बघू म्हणे.
एकवीस मे.
आणि मी गेलो नाही का सरांच्या नाही का रेफरन्स थ्रू तिथं गेलो, मध्येच थांबलो नाही का. सर म्हणलं नाही का ती कंपनी मला सापडायला म्हणलं, एखादी जवळची कंपनी बघा म्हणलं, लांब पण आहे म्हणलं. सर म्हणे जा म्हणे तू. सर नाही का ट्रिपला जात होते तेव्हा नाही का ट्रिप होती नाही का यांची, अं, कुठे जात होते पुण्या बिण्याची ट्रिप होती मोठी. हां तेव्हा सर म्हणे तू जा म्हणे, काही का असं म्हणे तू जा म्हणे तिथं लांब असं जवळ असं पहिला जॉब म्हणे ना करू नको. गेलो तिथं, त्यांनी रिझ्यूम बघितला नाही का, आणि माझं नाही का मार्कशीट नाही का ते असं ओरिजिनल नव्हतं, डुप्लिकेट सर नाही का म्हणजे दिलं होतं नाही का, ते दिलं. त्यांनी काही इंटरव्ह्यू घेतला नाही, ते म्हणे जा म्हणे घरी तू, मी बोलतो ना सरांशी. मला वाटलं आता काही याला काही काहीतरी नाही का वाटलं आता सरांना या, मग जा घरी म्हणलं उद्यापासून फोन नाही काहीच नाही असं बी झालं म्हणलं नाही का. आता मी आलो बघ घरी असं टेन्शन टेन्शनमध्ये. आणि शुक्रवार होता ना त्या दिवशी, मग शनिवारी सरांना फोन आला वाटतं, शनिवारी ट्रिप जात होती सरांची. सर म्हणले तुला नाही का उद्यापासून त्यांनी जॉबला म्हणलं. एवढं खुश झालो ना भाई, म्हणलं भाई आता एवढं टेन्शन कमी झालं म्हणलं काय नाही का, एवढे गंजले गुंजले कपडे, टेस्टर हात नाही का खिशात, म्हणजे मग आता नाही का खिशात अशी पॉटेल रुमाल नाही काही नाही का, जुनेच कपडे हप्ताभर तेच कपडे घालायचे हे मध्ये नाही का. आणि ती पंचिंग मशीन होती, त्याचे गिअर बदल हे बदल ते कर, इकडं चालव तिकडं चालव, फुल खतरनाक. घरी म्हणजे काळा होऊनच होते डायरेक्ट. फिटर म्हणजे एवढं काम नाही करत ना आपली गाडी फिटर, तेवढ्यापेक्षा खतरनाक व्हायचं ते. मेंटेनन्सला मेंटेनन्स टाकलं त्यांनी मला. आणि मग त्यानंतर म्हणलं बाप लाईफ एकदम ओके झाली. मग गेलो पहिल्या दिवशी तिथं पण त्या सरांनी मी समजून सांगितलं नाही का, सर म्हणले तू काही टेन्शन नको घेऊ, जेवढं तुला येते ना नाही का, मी फ्रेशर होतो ना, एक्सपिरियन्स नव्हता. सर म्हणले तुला जेवढं काही येते ना ते नाही का त्यांना सांग समजून टाक भाऊ, मला नाही का येत नाही एवढं, मी फ्रेशर आहे अं, नाही का नाही का डायरेक्ट कसं काम कंपनीमध्ये चालतं इथं करणं आणि तिथं करणं थोडा डिफरन्स असतो नाही का, मग ते तू विचारून घे. मग मी सरांना सांग सर सांगितलं, म्हणलं सर मी फ्रेशर आहे, मला काही एवढं जमत नाही म्हणलं, तुमचं काही नाही का थोडंफार मला मार्गदर्शन करा म्हणलं. त्या सरांनी पण समजून घेतलं मला. जवळ तीन महिने का मला काहीच म्हणले नाही का, मी नाही का इंट्री पण नव्हतं नाही का बनवत, ते सांगायचे मला असंच करायचे या पार्टी आहे. आता गेलं गेलं आपण इथं काय कम्प्युटर हरव घेतो, कीबोर्ड माऊस लॅपटॉप. तसं माझे नाही का जिथं मी काम करतो तिथं रबरचे तिथं सील ऑइलचे नाही का तिथं एच एस एन कोड असतो, नंबर असतो, वेगवेगळे आयटम होते, पण मला काहीच नव्हतं माहिती नाही का. मग त्यांनी ते नाही का नावं कळत गेले नाही का, अं, ते रबरचे बुश बिश नाही का सगळं ऑइलचे नाही का सील करण्यासाठी रबरचे ते प्रोडक्ट बनते. मग करता करता सहा महिने झाले, मग सगळं कळायला लागलं नाही का मला.
मग त्यानंतरच अं, दोनच महिने झाले होते. त्यानंतर मी लगेच नाही का सर म्हणलं मला नाही का अजून एक म्हणजे ॲडव्हान्स सेक्शनमध्ये लावायचं म्हणलं, आता काय अजून अजून मला नॉलेज नाही का थोडं डेव्हलप करायचं. नंतर तिथंच काम करायचो मी. तर मग जॉबला मग एकदम भारी झालो होतो. मग नऊ ते पाच एकदम भारी नाही का जनरल नाही का ड्युटी भेटली मला. सहजसहजी नाही भेटत भाई नाही का. अकाउंटिंग भेटला नाही का नऊ ते सात अशी ड्युटी आहे, दहा घंटे बारा घंटे अशी ड्युटी नाही का. मला नाही का नऊ ते पाच भेटले एकदम जनरल. मग मला सगळं व्हायचं नाही का, झोप पण व्हायची एकदम मस्तपैकी. आठ वाजता उठून आंघोळ करून लगेच जायचो आणि संध्याकाळी पाचला आलो का आपलं घरचं काय असेल काम, आठला क्लासला, आठ ते नऊ क्लास, असं एकदम भारी चाललं होतं. मग आता करत करत मग एकदम टॅलेंट आलो नाही का भाई. म्हणजे मी असं झालो होतो, म्हणजे मी कोणाला शिकू मग शकतो. नवीन जर आला ना एवढं तर टॅलेंट मग आता पण नाही का एखादं कुणी आलं तर एवढं म्हणजे सरांनी मला एवढं नॉलेज दिलं नाही का. आणि मी म्हणजे ते गेन केलं नाही का. एखादा असतो भाई नुसतं क्लास लावलं तुम्ही कुठे पण क्लास लावा, पण तुम्ही स्वतः मनावर जर नाही शिकले ना काही नाही होत. तुमचं ते मन पाहिजे आणि गरज पाहिजे नाही का. मला गरज होती नाही का. एखादा नाही का समजा आमिर असेल, उदाहरण समजा एखादा आमिर असेल त्याला काही गरज नाही, लावलं म्हणून लावला क्लास नाही का असं, मग तो पुढे नाही जात नाही का. एखादा गरीब जर असेल समजा आणि त्याला गरज आहे भाऊ का नाही का, मला खरंच हे केलं तर मी नाही का पुढे जाऊ शकत नाही, नाही तर काय आज फसणार डायरेक्ट, असा विषय होणार. मग त्याला करावंच लागत होती. मग तशी सिच्युएशन होती. नाही तर म्हणलं एकदा मरूच तर हेच काम परमनंट काय होणार नाही, मोदीने काय परमनंट बंद करून टाकलेलं आहे, आहे की नाही. परमनंट कुठं होतं कंपनी, लेटरवर काम करावं लागतं, असा विषय होता. त्याच्या त्याच्यामुळं मग म्हणलं जाऊ दे आता भारी झालं. आणि त्यानंतर मग आता अं, अं, बोलता बोलता मग झालं आता एक वर्ष पण ह्याच्यात तर माझं आता पंचेचाळीसचं स्पीड आलं नाही का टायपिंगचं, एक्क्याण्णवची काहीतरी ॲक्युरेसी आणि टॅलीचं तर काय म्हणजे असं वाटलं पण नाही माझा पेपर होता, कारण की रोज रोज तेच करत होतो ना मी. नवीन प्रॅक्टिकल जरा त्यांना ऑलरेडी माझ्या माइंड नाही का म्हणजे ते एकदम स्पीडमध्ये होतं नाही का. टायपिंगचा स्पीड पण वाढला होता, प्रॅक्टिकल करायची नाही का माझी शॉर्टकट की पण नाही का एकदम फास्ट यूज करतो नाही का मी, माऊसचा कमीत कमी वापर करतो नाही का, फक्त कीबोर्डवरच नाही का सगळं. आपण कसं क्लिक करणं असं करणं, फक्त कीबोर्डचं काम शॉर्टकट की नाही का कॉम्बिनेशन करून. त्याच्यामुळं असं वाटलं पण होतं आज पेपर होता म्हणून. यायच्या पहिले मला वाटलं काहीतरी असं नाही का प्रॉब्लेम, पण आल्यावर तर काही टेन्शन नव्हतं. सरांमुळे झालं फक्त हे सगळं. सर नसतं ना सर जर का नाराज नाही म्हणलं का खरंच सर
Thank you त्याबद्दल. आणि कसं वाटलं बरं आजचा जो पेपर आहे तर किती पर्सेंट मिळतील असं तुला वाटतं?
मला तर वाटतंय का नाही का पैकी तर पैकी नाही पडणार, पण ते त्याच्यापेक्षा कमी पण नाही का असं पडणार नाही असं वाटतं. कारण मी माझं एकदम नाही का जे नाही करायचं ते पण नाही का एकदम अं, त्याला म्हणतात फॉर्मॅट, कलर नाही का, कॉम्बिनेशन सगळं एकदम व्यवस्थित.
एक मॅनेजमेंट लेवलला जर पाहिलं आणि स्पेशल लक्षात ठेवा, प्रॅक्टिकल जर तुम्ही पाहिलात ना तर तुम्ही पण झोपून घेताल बरं का, लक्षात ठेवा, एक्सेलचे सगळं काय आणि मॅनेज
हा मॅनेजमेंट लेवल, हा हा मॅनेजमेंट लई महत्वाची. तुम्ही प्रॅक्टिकल केलं फक्त बॉर्डर दिली आणि तसं काही नाही, मग त्याला कलर कोणची काय आहे, काळा पिवळा निळा असं नाही नाही का, कॉम्बिनेशननुसार नाही का नेमकं मॅनेजमेंटला कसं नाही का याच्यावर लेवलला त्यांचे फॉर्मॅट कसे असते, व्हीलुकअपचे फॉर्म्युला एच लुकअप नाही का, तर कसं तिथं अप्लाय करायचं काय आहे.
आणि मल्टी जीएसटी मध्ये एवढ्या प्रकारच्या एंट्रीज कराव्या लागतात आपल्याला.
मी मल्टी जीएसटी मध्ये तर मी म्हणजे खरं सांगतो माझा एवढा पंचेचाळीस स्पीड आहे, पण थोडीफार मला तिथं पण नाही का पूर्ण टाइम गेला माझा मल्टी जीएसटीच्या एंट्रीमध्ये.
येस येस येस. म्हणजे आणि विषय लक्षात ठेवा, ज्याचं झिरोचं स्पीड होतं आणि रेग्युलर स्पीड किती यायचं तुझं?
रेग्युलर स्पीड का असं असं म्हणजे ते यायचं मग चाळीसच्या आसपास.
हा, आणि फायनल एक्झामला फोर्टीचा कोर्स आणि फोर्टी फाईव्ह नेट स्पीड.
म्हणजे हे ॲक्युरेसी आणि त्यांनी एक शब्द जो बोलला ना, कसं असतं माहिती आहे का, समोरच्याला नीड पाहिजे आणि स्वतःला पण नीड पाहिजे.
बरं.
या दोन्हींचं कॉम्बिनेशन तुम्हाला काय म्हणतात माहिती आहे का, हँड आणि हेडला चेंज करण्याची ॲबिलिटी तयार करतात. पण टाइमपास म्हणून जर करायचं असेल तर मग त्याचं काहीच तात्पर्य नाही.
टाइमपास म्हणून जर केलं तर मग काही बरोबर आहे.
नुसते सर्टिफिकेटसाठी झटे देऊ नका. आणि आज त्यामुळे इंडियामध्ये नव्वद टक्के लोक सुशिक्षित बेकार, त्याचे कारणच ते येतं फक्त बेकार.
आणि प्रॅक्टिस लय गरजेची नाही का, प्रॅक्टिस जर नाही केली ना आपण मग काही प्रॉब्लेम आहे.
आणि स्पेशल पहा, नाईट शिफ्ट करा, डे शिफ्ट करा, चेहरा आपला कसा झाला होता, काय झाला होता, त्यांनी जे सिच्युएशन सांगितलं ना, जसा एखादा फिटर काम करतो का, सगळे कपडे खराब झालेले, हात खराब झाले, तर मी त्याला म्हणायचं तो हात धुवूनच जाते कीबोर्ड वगैरे असं.
सगळं येडा झाला तीनशे पकडे करून करून. हा
पण त्याच्यामध्ये चॅलेंज त्यांनी स्वीकारलं आणि खरंच त्यांनी परिवर्तन दाखवलं.
हा
सहा महिन्याचा तो कोर्स आणि हा एक वर्षामध्ये त्याच्यामध्ये टॅलेंट आहे. आणि दहावीचा मुलाला एक अकाउंटचा जॉब बरं का, त्याची कसली फील्ड नाहीये, अकाउंटची फील्ड नसतानाही एक अकाउंटंट बनवला आणि आज त्या कंपनीमध्ये सगळे कामं तो अकाउंटंटचे कामं तो सगळे.
दहावी माझी झालेली सगळे माझी ज- नाही का एक प्रकारचं ते मॅनेजर पण मी नाही का, कारण की ते छोटं वेंडर आहे आणि ते सांभाळणं नाही का मालक नसतात कधी कधी, मग सगळी कंपनी मीच हँडल करतो, अटेंडन्स वगैरे त्यांचं काय असेल ते, कोणाला किती जॉब लावायचं काय
हा. म्हणजे एकानी आपण प्रत्येक गोष्ट मॅनेजमेंट असेल, तुमच्या प्रकारची एक ॲक्युरेसी असेल, फ्रिक्वेन्सी असेल, ह्या सगळ्या गोष्टींना आपण काय करतो, त्याला टचअप करतो. आणि फक्त जवळपास एक वर्ष म्हणजे जवळपास एक दीड वर्ष माझ्याकडे होतं, त्या दीड वर्षामध्ये त्याला आपण असं तयार करून दिलं की तो आज मी जर त्याला एखादा बिझनेस चालू करून दिला ना, तर तो बिझनेस पण स्टार्टअप करू शकतो.
टॅलेंट मध्ये
आणि बोलण्याची जो आता त्याच्यामध्ये जो कॉन्फिडन्स लेवल आहे ना, तर तो बोलण्याला अवॉइड करत होता आणि आता जो बोललाय तो तिकडे लँग्वेज कशी असू द्या, तुमच्या आतला आवाज बाहेर काढा.
हा हा
तुम्ही तुम्ही कसं बोलताय ना ते इम्पॉर्टंट नाही, पण तो आतला आवाज बाहेर यावा, बरोबर. आणि तो आवाज त्यांनी त्यांनी खूप छान.
समोर बोलणं आणि तिथं बोलणं म्हणजे लय डिफरन्स येतो. मी आतापर्यंत म्हणजे बोलणं म्हणजे लय दोन मिनिटं कधी बोललो नाही मी माहिती का एवढा दीड वर्षात, पण आज कसं काय एवढं कसं बोललो म्हणजे
नाही, तो तो जे तो जे बोलला ना ती ॲक्च्युली ॲक्च्युअली ती फॅक्ट.
येस येस.
हा म्हणजे ते
म्हणजे कसं असतं, माणसाला दहावी बारावी नंतर असं वाटतं की यार मी विश्व जिंकेन, मी हे करीन ते करीन, पण ज्यावेळेस तो ॲक्च्युअल फील्डमध्ये जातो ना तर ती कंडिशन अशी असते.
हा हा हा
मग त्याला ते असतो तो म्हणतात ती ॲक्च्युअल रिअल रिअल लाईफ आहे ती.
मला सांगा, कोणता एखादा दहावीचा मुलगा आहे तो अकाउंटंट आहे, तुम्ही दाखवून द्या मला.
विचारायचं मग
दहावीच्या मुलाला अकाउंट ह्या समजत नाही, अनालिटिक कन्सेप्टच का असतात हे समजत नाहीये. आणि आज त्याचं जर स्पीड पाहिलं, बाकीचे ॲक्युरेसी पाहिलं, आणि तुम्हाला सांगतो ना त्याच्यामध्ये ना एक प्रामाणिकपणा पण खूप छान आहे पहा.
रिअलिटी रिअलिटी जगतो तो.
येस, रिअलमध्ये. आणि त्याचा जो फ्रिक्वेन्सी ऑफ कम्युनिकेशन जे आहे ना खूप ॲश्युअरली आहे पहा आणि एक्झिक्युटिव्ह आहे, तर ते खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मग तो दीड वर्षामध्ये त्याचा एक अनुभव पण पाहिलाय आणि त्यांनी त्या लेवलने गेला म्हणून त्याच्यामध्ये एक परिवर्तन आहे. म्हणजे असंच नाही, अशा आत्तापर्यंत लक्षात ठेवा खूप मुलं गेलेले आहेत, पण मग युनिक सगळे नसतात, युनिक क्वचित असतात. आणि तुम्हाला लक्षात ठेवा, गुरुचा जो आज्ञाधारक विद्यार्थी असतो ना, आणि तोच काहीतरी लाईफमध्ये करू शकतो बरं का. आणि ते त्याच्यामध्ये पाहिलं मी त्याला, मी प्रत्येक गोष्टीमध्ये असं नाही तुम्ही सगळे सारखेच असतात, पण अहमभाव आपल्याला ते क्लॅरिटी देत नाही आहे.
ते पण आहे. आणि एकदा ठेस लागली ना तर त्यावेळेस माणूस ऑटोमॅटिक रुटीन व्हायला लागतो.
सगळ्या गोष्टी
त्याला कसं त्याला ठेस लागली होती.
येस, ठेस लागली आणि तीन शिफ्ट म्हणलं त्याला कामाची जाणीव समजली ना.
आणि हा.
आता नऊला जातोय, प्रोफेशनल मध्ये जातोय, ऑफिशियलला जातोय, नऊला जातोय, घरी पाचला येतोय.
हा.
दहावीचा मुलगा बरं का, लक्षात ठेवा. आणि तो जर जाऊ शकतो, इथे ग्रॅज्युएट पडणारे अनेक मुलं आहेत, त्यांना जॉब नाही आहे.
खूप नाही.
म्हणजे हे तात्पर्य लक्षात ठेवा. आणि आपण आतापर्यंत असे चारशे पाचशे मुलांना चांगल्या जॉबला पण लावलेलं आहे. आजही आपल्याकडे अनेक प्रकारच्या ऑपॉर्च्युनिटी आहेत, पण त्या लेवलला एलिजिबिलिटी कॅन्डिडेट नाही आहे. ते खूप इम्पॉर्टंट आहे. खूप छान.
कसं क्राय काही कंपनी क्रायटेरियाच असतो डायरेक्ट. तुमचं ग्रॅज्युएशन जर झालं तरच तुम्हाला.
आणि तुम्ही पर्सनली कधी पण असं जा रेझ्युमे घेऊन तुम्हाला गेटवरूनच हकलपट्टी केली जाते पहा, आतमध्ये इन करण्याचे चान्सेस मिळत नाहीये. मग तुम्ही काहीतरी करा, तुम्ही I T आयकडे जा, कुठेही जा, चांगल्या चांगल्या हायर लेवलला मी चांगल्या नॅशनल इंटरनॅशनल कंपनीतला एक्सपिरियन्स घेऊन इंटरव्ह्यू बऱ्याच आपण जीडी ग्रुप्स वगैरे असतील, असे अनेक ग्रुप पाहिले असतील तो, बरोबर?
हा.
अनेक फॅक्टर प्रत्येकाला इथं जाऊन पुढे ट्रेन कर बाबा, तू काय करू शकतो, मीच करतोय ते नाही तर तुला नाही येऊ शकत का, ह्या गोष्टी तू करू शकतो का? अशांना अनेक जणांना पण ट्रेन केलेलं आहे, बरोबर. त्यांनी बऱ्याच जणांनी ट्रेन पण त्या कायच्या बाहेर पण काढलेली, बरोबर ना?
हा.
<laughs> तर त्यापैकी एक आज्ञाधारक विद्यार्थी खूप छान वाटलं. आणि तुला याच्यापेक्षा अजून चांगल्या लेवलचा मी तुला जॉब देणार. बारावीला जरी असला ना, तुला कोणत्याही कंपनीमध्ये पस्तीस ते तीस हजाराचा जॉब मी तुला देऊ शकतो, कारण हे त्याच्यामध्ये क्वालिटी आहे का, तो करू शकतो.
क्वालिटी
रिअल फॅक्ट आहे आणि ते करण्याची त्याच्यामध्ये ग्रॅज्युएट असू द्या, पोस्ट ग्रॅज्युएशन असू द्या, त्याच्याकडे जॉब नाही कारण त्याच्याकडे स्किल नाही आहे.
नाही, आणि जरी जॉब असेल ना तर तो त्याच्याकडे नॉलेज नसतं, म्हणजे जॉब कुठून तो वशिल्याने कस तरी आतमध्ये घुसतो, पण तिथं तो त्याची जागा स्टेबल नाही करत.
येस, हो, येस, नाही करत.
हा.
म्हणजे आता आम- आमच्याच सन फार्मा कंपनीमध्ये तिथं खूप असे लोक आहेत की B com, M com, B C A म्हणजे खूप आहेत नाही का, पण त्यांना त्याची जागा स्टेबल करता येत नाही, ऑटोमॅटिक डिमोशन होतं.
खूप खूप खूप. येस. आणि ॲक्साइड कंपनी जरी जर पाहिली ना तर सत्तर टक्के मुलं सगळे डीएड वाले भरती केलेले आहेत तिथं, सगळे डीएड वाले भरती केलेले आहेत.
हा.
म्हणजे आपलं पण तिथं टॅम्पिंग आहे, तर तिथं पण ऑफिशियल जर जागा निघले ना, तर मागच्या वेळेस मी सांगितलं होतं, पण आपल्याकडे ते कॅन्डिडेट नाही आहेत, एलिजिबल नाही आहेत, शिकलेत बरोबर, पण अर्धवट सोडलेले आहेत.
हा, माझं तर बोलले होते. दिनेश सर ना.
आणि त्यामुळे मग त्यांच्यामध्ये परिवर्तन आहे. आई वडिलांना प्रत्येकाला वाटतं की आपला मुलगा कमी वय, वय निघून गेल्यानंतर आनंद घेऊन काय उपयोग आहे त्याचा, उपयोग नाहीये. आणि जर ही कन्सेप्ट तुम्ही एक कमी वयात जर केलं तर निश्चित काहीतरी करू शकता. आता तुझं एज बार किती आहे?
एकवीस.
एकवीस चालू आहे, बरोबर. आणि अजून जर त्यांनी ठरवलं ना तर तो बिझनेस ओनर पण होऊ शकतो.
त्याला चान्स कमी आहे. पुढं म्हणजे ग्रॅज्युएट वगैरे शिकायचं थोडासा चान्स कमी आहे.
येस, हे जर केलं तर तो काही पण करू शकतो, त्याच्यामध्ये ते ॲबिलिटी आहे. आणि एक लक्षात ठेवतो ना, प्युरिटी हा शब्द सगळेच ऐकतात, बरोबर, पण तसं प्युअरली राहत, त्याच्यामध्ये ती प्युरिटी आहे.
राहत नाही.
सगळ्यांना काय पाहिजे माहिती आहे का? क्वालिटी हवी आहे, पण मी क्वालिटी राहणार. त्या दिवशी मी सगळ्यांना सांगितलं ना, कर्म काय आहे, तर कर्म सगळ्यांकडून चांगलं हवंय, पण मी कर्म चांगलं करणार.
बरोबर.
सत्यनारायणाची पूजा मी रोज करणार, पण सत्य कधी वागणार? यामध्ये जोपर्यंत मी प्युरिटी पाहणार नाही, ती प्युरिटी मला त्याच्यामध्ये दिसली आणि तो त्याच्यामध्ये निश्चित करतो, म्हणून तो एक चांगल्या प्रकारचा आहे आणि तुमच्यामधूनही घडू शकतात. यासाठीच आपल्याला फक्त नुसतं सर्टिफिकेटसाठी आणि चला बा मुलांना हे करत नाही, तर मी प्रत्येक गोष्टीवर तुम्ही पाहिलं असेल, चांगलं मार्गदर्शन देणं असेल, बरंच काही शिकवत नाही, पण जे शिकवतो ते त्याच्यापेक्षा जास्त असतं. हे खूप स्टार्टअप व्हायला पाहिजे, कोणीतरी स्टार्टअप करणं गरजेचं आहे. आणि खूप धन्यवाद की जवळपास जो येणारा व्यक्ती पहिल्या दिवशी दिवस आला होता, त्याला ततमम बोलत होता, म्हणजे बोलण्याचं त्याला एक सेकंद किंवा एक मिनिटही वेळ, म्हणजे तो म्हणतो सर काय बोलू मला हा समजत नाही. जो आज कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं बोलू शकतो, म्हणजे त्याच्या कॉन्फिडन्ससाठी एक जोरदार परत क्लॅपिंग करा.
हा, आलो.
आणि आणि thank you, कारण तुमचा हाच कॉन्फिडन्स माझा अजून मला मोटिवेशन देतो आणि मी अजून काय चांगलं करायला पाहिजे याच्यावरती मी निश्चित फोकस करत असतो.
हा, बरं बरं.
आपलं येणारं फंक्शन, या फंक्शनमध्ये पण तुम्हाला अजून अनेक प्रकारचं असं काही मोटिवेशन देणार आहे, तुमच्या लाईफमध्ये एक वेगळ्या प्रकारचा एक सुपर मेसेज देणार आहे की तुम्हालाही वाटलं पाहिजे की अरे काहीतरी आहे. तर आपलं सोळा जुलैला फंक्शन आहे राज रेजिडेन्सी हॉटेलला, तर त्यावेळेस तुम्हाला अनेक प्रकारचं एक सुंदर असं गाईड करणार आहे, युनिक गाईड्स करणार आहे, युनिक मोटिवेशन देणार आहे की तुम्हालाही सगळ्यांना वाटलं पाहिजे तर असं काय वेगळं आहे, की असे काय वेगळं आहे की एवढ्या दिवस मला ते अजून मिळालं नाही. तर अशा अनेक गोष्टीवरती मी तुम्हाला काय करणार आहे, फोकस करणार आहे. पण नुसतं देऊन नाही चालणार, तर तुम्ही त्याच्यावरती ॲक्शन आणि एक्झिक्यूट करणं पण खूप इम्पॉर्टंट ठरतं. सो तुझं धन्यवाद की तू दिलेला फीडबॅक, आणि निश्चित तुला असं वाटतं की तो शंभरपर्यंत पण पोहोचू शकतो, पण काय होतं छो-, छोटी छोटी चूक असते. मी पण लक्षात ठेवतो, मलाही काही सब्जेक्टमध्ये शंभरपैकी शंभर मिळालेले आहेत, काहींना नव्याण्णव मिळालेले आहेत. ज्यावेळेस नव्याण्णव मिळतो तर मी शोधतो की माझी काहीतरी चूक झाली असेल बरं का, बरोबर. म्हणजे अठ्ठ्याण्णव जर मिळाले असेल तर माझी काहीतरी चूक आहे, आणि माणूस हा चुकीचा पुतळा असतो, चूक होऊ शकते, कधी परिपूर्ण नसतो. तर निश्चित तू तिथपर्यंत जावं अशी अपेक्षा आहे आणि तुला ते रिझल्ट तू मिळवतो, बरोबर. पण मार्क इम्पॉर्टंट करत नाहीत, लक्षात ठेवा.
नॉलेज.
तुमच्या लाईफमध्ये नॉलेज आणि स्किल इम्पॉर्टंट करतं, कारण त्याही पुढे जर जायचं असेल, सगळ्यांकडे स्किल आहे, टॅलेंट्स आहेत, पॅशन्स आहेत, ॲबिलिटी पण आहे, पण जर ती प्रेझेंटेबल जर नाही झाली तर त्यालाही फ्लॉप म्हणला जातं. तर ते प्रेझेंटेबल होणं गरजेचं आहे. आणि तो आता जे मांडलेलं आहे याला प्रेझेंटेबल स्किल म्हणतात. सोन्याची किंमत खाणीमध्ये असल्यानंतर नाही समजत बरं का, सोनं वरती आल्यानंतर समजतं. आणि त्याचपैकी तो एक हिरा पण आहे आणि सोनं आहे, त्यासाठी परत एकदा आपण क्लॅपिंग करू.
इन फ्युचरमध्ये पण तुला चांगल्या प्रकारे तू काहीतरी यशस्वी घडवशील. लक्षात ठेवा, एम्प्लॉय म्हणून काम करायचं पण प्रामाणिकपणे करणं खूप गरजेचं आहे. आठ तासाची ड्युटी फक्त पाचशे किंवा एक हजार रुपये मिळवण्यासाठी नाही झाली पाहिजे, तर काहीतरी झाली पाहिजे. तेच मी तुम्हाला सांगितलं की मला जे स्नायडरची ऑफर होती ना, पंचेचाळीस लाखाची ऑफर होती, त्याचा रेफरन्स हा कमीच होता. पहा, रेफरन्स खूप इम्पॉर्टंट ठरतो बरं का, लक्षात ठेवा, क्रेडिटेबल असतो का.
हा हा.
आज जरी हा इंटरव्ह्यूला गेला ना, त्याला कसले डॉक्युमेंट मागितले, अजून तरी तुला कोणतं सर्टिफिकेट मागितलंय का?
नाही, अजून मागितलं नाही. इंटरव्ह्यू सुद्धा नव्हता घेतला माझा.
याला क्रेडिट म्हणतात का. इंटरव्ह्यू पण फिफ्टी पर्सेंट लेस होतात का, ते क्रेडिट असतं का. तुम्ही असं डायरेक्टली जाते पण त्यांच्यात वॅकन्सी नाही, वॅकन्सी असून पण नाही म्हणणार आहे.
वॉचमॅनच बाहेर राहतो सर.
हा, तर या गोष्टी घडण्यासाठी आपण आपलं क्रेडिट ठरवलं पाहिजे. बँक पण लोन कशावरती देते माहिती आहे तुम्हाला? ऍसेट वरती देते, लॅबिलिटी वरती देत नाहीये. मग आपण आपले ऍसेट तयार करणं खूप गरजेचं आहे. सो ओके, thank you, धन्यवाद. आणि उद्या तुझा चांगला रिझल्ट लागावा त्यासाठी Thank you.
चालेल, thank you sir.
Okay, आणि सगळेजण सोमवारी येताल आता, ठीक आहे.
हो.
उद्या आपली ट्रिप जाणार आहे.
आणि व्हिडिओ कॉल करावं लागेल.